वणी शहरात धाडसी घरफोडी, चौदा लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल लंपास. यवतमाळ जिल्ह्यातील वणी शहरातील दाट लोकवस्ती असलेल्या साधनकरवाडी येथे धाडसी घरफोडी करून चोरट्यांनी सोने, चांदी व रोख रक्कम असा एकूण चौदा लाख ऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. ही घटना सोमवारीला सकाळच्या सुमारास उघडकीस आली. याबाबत प्राप्त तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. साधनकरवाडी येथे राहत असलेले प्रदीप चिंडालिया हे दिनांक पंचवीस जानेवारीला कुटुंबासह रामेश्वर येथे गेले होते. त्यांच्या कुलूपबंद घराला चोरट्यांनी टार्गेट केले. दरवाजाचा कुलूप कोंडा तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. कपाटात ठेवून असलेले बारा लाख ऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचे सोळा तोळे सोने, साडेसहा किलो चांदी व रोख दोन लाख रुपये असा एकूण चौदा लाख ऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला. प्रदीप चिंडालिया यांच्या घरी साफसफाईचे काम करणारी महिला जेव्हा सोमवार दिनांक तीन फेब्रुवारीला साफसफाईसाठी आली, तेव्हा तिला घराचा दरवाजा उघडा दिसला. घरी कोणी नसताना घराचा दरवाजा उघडा दिसल्याने महिलेने ही माहिती शेजाऱ्यांना दिली. त्यानंतर प्रदीप चिंडालिया यांना याबाबत कळविण्यात आले. त्यांनी लगेच नागपूर येथे नोकरीवर असलेल्या आपल्या मुलाला वणी येथे पाठविले. मुलाने घरी येऊन पाहणी केली असता त्याला चोरी झाल्याचे निदर्शनास आले. त्याने लगेच ही माहिती पोलीस स्टेशनला दिली. पोलिसांनी शीघ्र हालचाली करत श्वान पथक व ठसे तज्ज्ञाला घटनास्थळी पाचारण केले. स्थानिक गुन्हे शाखा पथकाकडेही तपासाची सूत्रे देण्यात आली आहे. पोलिसांनी अक्षय प्रदीप चिंडालिया यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. शहर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा पथक चोरट्यांचा शोध घेत आहे. दाट लोकवस्ती असलेल्या ठिकाणी धाडसी घरफोडी करण्याइतपत चोरट्यांच्या हिमती वाढल्या आहेत. वणी पोलीस स्टेशनचे नवनियुक्त ठाणेदार गोपाल उंबरकर यांच्यापुढे चोरट्यांच्या मुसक्या आवळण्याचे आव्हान उभे ठाकले आहे.